नमस्कार करते. मी आदरणीय खरगे साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी अक्कलकोटसाठी आणि सोलापूर लोकसभेसाठी वेळात वेळ काढून त्या ठिकाणी खूप कष्ट घेऊन त्या ठिकाणी इथे तुम्हाला भेटण्यासाठी आले. मी जास्त वेळ घेत नाही कारण का खरगे साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, पण मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करते की जसं तुम्ही माझ्या पाठीशी राहिलात, काँग्रेस पक्षाच्या सोबत लोकसभेच्या निवडणुकीत राहिलात, मागचा सगळा भाजपचा लीड कव्हर केलात, पण आता डबल म्हेत्रे साहेबांच्या सोबत उभं राहणं गरजेचं आहे. मला माहिती आहे की बीजेपीच्या त्रासाला तुम्ही वैतागलात, त्यांच्या आमदारांना पण तुम्ही वैतागलात. ते आमदार फक्त जी आर वर आहेत, बाकी अस्तित्वात काही दिसत नाही. बाराशे कोटी निधी आणि तेराशे फक्त ऑन पेपर, बाकी अस्तित्वात अक्कलकोट तालुक्यामध्ये मागच्या पाच वर्षात काहीही या ठिकाणी झालं नाही. पण तिथेच म्हेत्रे साहेबांचा पराभव होऊन सुद्धा रात्रंदिवस तुमच्या सोबत तुमच्या सुखदुःखात म्हेत्रे साहेब शामिल झाले. हीच काँग्रेसची संस्कृती आहे, हीच काँग्रेसची माणुसकी आहे. बीजेपीकडे माणुसकी नाही आहे, असंस्कृती नाही आहे त्या पक्षाकडे. एकीकडे महिलांवर बलात्कार करतात, एकीकडे महिलांवर अत्याचार करतात, चार वर्षाच्या लहान मुलीला पण सोडत नाही, आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या नावाने महिलांना आमिष दाखवून महिलांची मतं विकत घेण्याचा पाप हे भारतीय जनता पक्ष करत नाही, करता त्यांना कधीच माफी नाही. त्यांनी कितीही भारतीय जनता पक्षाने कितीही साम दाम दंड ईडी भीती सगळं वापरलं तरीही विजय लोकशाहीचा होणार आहे, विजय काँग्रेस पक्षाचा होणार आहे. आता कोणी किंग मेकर नाही आहे, फक्त लोक आणि फक्त जनता जनार्दन आणि जनता किंग मेकर ठरणार आहे. मागच्या इलेक्शनमध्ये साम दाम दंडाच्या समोर फक्त लोकशाही टिकली आणि आता पण महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, अक्कलकोट आणि सोलापूरच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. मी हात जोडून विनंती करते की येणाऱ्या वीस तारखेला काँग्रेस पक्षाला भरघोस मतांनी म्हेत्रे साहेबांना निवडून देऊन आपण या ठिकाणी त्यांना विजयी करा आणि खरी दिवाळी आपल्याला तेवीस तारखेला साजरी करायची आहे. एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा जोरदार आवाज होऊन जाऊ दे खरगे साहेबांसाठी. काँग्रेस पक्षाचा बत्ता बत्तू. मी आदरणीय.